सुतारवाडी धरणात पावसाच्या पाण्याची नोंद 81 मीटर मी. Raigad OV News. Sutarwadi, Harishchandra Mahadik. पाटबंधारे विभाग कोलाडच्या अधिपत्याखाली असलेल्या सुतारवाडी पाणीपुरवठा धरणात दिनांक 25 जुलै 2025 रोजी पाण्याच्या पातळीची नोंद 81 मीटर मी एवढी झाली असून पाणी पातळी 93.11 मीटर एवढी झाली आहे. सुतारवाडी धरणात एकूण पाणीसाठा 2.320 सहस्त्रांश दशलक्ष घनमीटर असून एकूण पावसाचे पाणी 2621 मीटर मी एवढी नोंद झाली आहे. पाण्याचा विसर्ग 4.663 सहस्त्रांश घनमीटर एवढा असून दिनांक 26 जुलै 2025 रोजी पडलेल्या पावसाची पातळी 81 मीटर मी एवढी झाली आहे. गेल्या वर्षापेक्षा यावर्षी पाऊस सातत्याने पडत असल्यामुळे पाण्याच्या पातळीत कमालीची वाढ होत आहे. सुतारवाडी धरणाचे पाणी येरळ, जामगाव, कुडली या ग्रामपंचायतीच्या हद्दीतील अनेक गावांना, त्याचप्रमाणे अनेक फार्म हाऊसना पिण्याच्या पाण्यासाठी उपयोग होत असतो. सुतारवाडी धरणाचे पाणी वर्षाच्या 12ही महिने मुबलक प्रमाणावर असते. 1977 मध्ये हे धरण बांधून तयार झाले. तेव्हापासून या जाणारा मुबलक प्रमाणावर पाणी असून हे धरण केव्हाही आटत नाही.
आपले हक्काचे मराठी चॅनल रायगड ओवी न्यूज चॅनल, सदैव आपल्यासोबत. रायगड ओवी न्यूज चॅनल नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.